नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. खास चर्चा या कार्यक्रमात आज आपण प्रल्हादजी सोरमारे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती वर्ष मोठ्या उत्साहाने साजरं केलं जाते आणि या त्रिशताब्दी जयंती वर्ष निमित्तानं राज्यस्तरीय संदेश यात्रा जी आहे ती संदेश यात्रा काढण्याचं प्रयोजन संयोजक प्रल्हाद सोरमारे यांनी केलेलं आहे. या निमित्ताने आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी कशासाठी, काय उद्देश आहे, कोणते उपक्रम, संदेश या यात्रेच्या माध्यमातून कुठून जाणार आहे, कशी जाणार आहे, संपूर्ण नियोजन यावरती आपल्याला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. त्यांचं या कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण सोशल मीडियातून जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमातून. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा ही विनंती करतो. आणि तुम्हाला काय वाटतं या कार्यक्रमाच्या बद्दल ते तुम्ही कमेंट करून कळवा. सोरमारेजी, आपलं स्वागत आहे. खरं तर प्रल्हादजी सोरमारे ज्यांनी धनगर ST आरक्षणाच्या संदर्भामध्ये उपोषण केलेलं आहे, नदीपात्रामध्ये उड्या घेतल्या होत्या, त्याचबरोबर धनगर समाजाच्या दृष्टीनं जे जे आवश्यक कार्यक्रम असतात, उपक्रम असतात, त्याच्यामध्ये नेहमी सक्रिय सहभाग त्यांचा असतो. तर त्यांचं मी स्वागत करून त्यांना विनंती करेल की आपण कृपया ह्या राज्यस्तरीय संदेश यात्रेचं प्रयोजन नेमकं काय आहे याबाबत माहिती सांगावी.
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी वर्ष असल्यामुळे संपूर्ण भारतभर अहिल्यादेवी होळकर यांचे वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी कार्यक्रम राबवले जात आहे. आज या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी होळकरांचे घेत आहोत. माझ्या काही मित्रांनी किंवा आपल्या समाज बांधवांनी माझ्या एक विनंती केली की सर, आपण एक रथयात्रा या ठिकाणी काढली पाहिजे. अहिल्यादेवी होळकरांचं काम हे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि यांचा संदेश यात्रा घेऊन आपण आपल्या समाजापुरतच नाही तर आपण त्या ठिकाणी प्रत्येक समाज बांधवांना या अहिल्यादेवी होळकरांचं कार्य माहिती केलं पाहिजे. त्या ठिकाणी आपण एक संदेश यात्रा काढून की जेणेकरून आपण या भागात फिरल्यानंतर अहिल्यादेवी होळकरांचे एक त्या ठिकाणी पूजन होईल, त्या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण होईल आणि आपल्याला खूप सारे आपल्या समाज बांधव असू द्या, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील जे काही मंडळी असतील आणि ते त्या ठिकाणी येऊन त्या कार्यक्रमाला आवर्जून भेटीगाठी देतील, जेणेकरून त्यांना या गोष्टी माहिती होतील. आणि आम्ही सर्वप्रथम याचे आयोजन केलं आहे.
नक्कीच.
की एक सासर ते माहेर अहिल्यादेवी होळकरांचा जोडण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे, की जेणेकरून अहिल्यादेवी होळकरांचं इंदोर या ठिकाणी प्रस्थ त्यांनी केलेलं होतं. त्या ठिकाणी 30 वर्ष त्यांनी राज्यकारभार चांगल्या प्रकारे त्यांनी चालवला, की जेणेकरून एक महिला असून आज आपण बघतोय की या राज्यव्यवस्थेची काय हाल होतंय, की राज्य चालताना किती त्यांना अडचणी येत आहे. त्या काळामध्ये 30 वर्ष जर त्या अहिल्यादेवी होळकरांनी जर त्या ठिकाणी राज्यकारभार चालला असेल तर तो कशा प्रकारे त्यांनी राज्यकारभार चालला असेल, त्यांनी काय काय कामं केले आहे, सामाजिक कामं आहे, राजकीय म्हणजे खूप सारे त्यांचे कामं जे आहे आपण या समाजापुरतच नाही तर प्रत्येक घटकाला या ठिकाणची माहिती मिळावी यासाठी असा मार्ग या ठिकाणी अवलंबलेला आहे.
नक्कीच. मला प्रल्हादजी तुम्हाला एक विचारायचं आहे. हा जो प्रयोजन आहे ह्या संदेश यात्रेचं, नेमकी सुरुवात कुठून होणार आहे, कशी होणार आहे आणि ही संदेश यात्रा कोणत्या कोणत्या भागातून काय काय कव्हर करत जाणार आहे, कसे करत जाणार आहे आणि त्या संदेश यात्रेच्या दरम्यान जी काय कार्यक्रम पत्रिका असणार आहे ती नेमकी कशी असणार आहे?
या ठिकाणी आम्ही सुरुवात इंदोरपासून केलेली आहे. हा आमचा कार्यक्रम 60 दिवसाचा आहे. 1 एप्रिलला हा कार्यक्रम सुरू होईल, तर शेवट त्याचा चौंडीला 31 मेला त्याचा शेवट होईल. आम्ही इंदोरपासून या ठिकाणी निघणार आहोत. 1 ते 5 दरम्यान आम्ही इंदोरच्या भागामध्ये राहणार आहोत. 6 तारखेला आम्ही तळोदा, शहादा, नंदुरबार या भागामध्ये आम्ही येणार आहोत. नंदुरबार पासून आम्ही सुरुवात करणार आहोत. नंदुरबार झालं, धुळे झालं, जळगाव, त्यानंतर ती यात्रा बुलढाण्यामध्ये जाईल. बुलढाण्याहून अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या सर्व ज्या तालुके आहेत त्या तालुक्याच्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी सकाळ, दुपार, संध्याकाळ असं प्रयोजन त्या ठिकाणी लावलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऍप्सच्या माध्यमातून किंवा आम्ही लाईव्हच्या माध्यमातून ही यात्रा कोणत्या कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी जाणार आहे, या यात्रेचं प्रयोजन कसं असेल, त्या ठिकाणी त्या तिथे गेल्यानंतर कोण कोण त्या ठिकाणी थांबणार आहे. आम्ही विशेष म्हणून एक प्रयोजन केलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणचे स्थानिकचे आमदार असतील, स्थानिकचे खासदार असतील किंवा ज्या ठिकाणचे जे मंत्री असतील, आम्ही त्यांना त्या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे की जेणेकरून ते लोक जर आले तर त्यांच्या पाठोमाग हा खूप मोठा मॉब हा असणार आहे आणि अहिल्यादेवी होळकरांचे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात एक उत्सवासारखं एक वातावरण निर्मिती होईल. आपण समजा एखादा बस स्टॉप जर का आपण त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी आपण अहिल्यादेवी होळकरांच्या जे काही गाणे असतील किंवा जे काही त्यांचे विचार असतील ते भाषणाच्या द्वारे असू द्या किंवा तिथल्या स्थानिक प्रतिनिधीद्वारे असू द्या, त्यांना दोन शब्द बोलून त्यांना सांगून त्या यात्रेच्या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
आणि त्यानंतर त्या भागात जर आपण काही काही पॉम्पलेट सुद्धा वाटणार आहे आणि मी छोटे छोटे एक बुक पुस्तिका त्या ठिकाणी बनवलेली आहे की जेणेकरून ते अहिल्यादेवी होळकरांचे ते कार्य माहिती होईल, धार्मिक कार्य असू द्या, ते त्या त्या भागामध्ये आपण लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मग स्टिकर सुद्धा आपण खूप मोठ्या प्रकारचे स्टिकर छापलेले आहे. इंदोर ते चौंडी असे ST bus स्टॉपच्या पाठीमागे असू द्या किंवा जेणेकरून ज्यांचे आपले जे कार्यकर्ते असेल त्यांच्या गाडीवरती असू द्या, हे खूप मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून जनजागृती होईल आणि लोकांपर्यंत माहिती होईल की ही यात्रा या भागातून चाललेली आहे, या यात्रेचं प्रयोजन काय आहे, या यात्रेदरम्यान आपल्याला काय मिळू शकतं आहे, अशा प्रकारचे आम्ही त्या ठिकाणी प्रयोजन केलेलं आहे.
त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत काय काय तयारी केलेली आहे, कसं कोण कोण बरोबर असणार आहेत, कशी व्यवस्था असणार आहे?
आम्ही या ठिकाणी एक अहिल्यादेवी होळकरांचा रथ या ठिकाणी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये एक अहिल्यादेवी होळकरांची मूर्ती असेल, त्याला सजावट केलेली असेल, त्याच्या बाजूला बॅनर असतील आणि त्यावरती आपण अहिल्यादेवी होळकरांनी जे कार्य केलेलं आहे, धार्मिक कार्य असू द्या किंवा न्यायव्यवस्थेसंदर्भात कार्य असू द्या, महिला सबलीकरणाचं कार्य असू द्या, हे अशा मोठ्या प्रकारचे आपण त्या ठिकाणी फक्त अहिल्यादेवी होळकरांना धार्मिक कार्य नसून त्यांच्या शौर्यगाथाची या ठिकाणी आपण माहिती देणार आहोत, जेणेकरून इतिहासामध्ये ज्या गोष्टी नाहीये त्या आपण सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. काही ठिकाणी पथनाट्य ठिकाणी आपण ज्या ज्या भागातून खूप साऱ्या लोकांचे आम्हाला फोन येत आहे की भाऊ आम्ही त्या ठिकाणी असं पथनाट्य करणार आहोत. काही ठिकाणी ढोल ताशे त्या ठिकाणी वाजवणारे आपले जे धनगरी नृत्य आहे, धनगरी ढोल आहे, त्या ठिकाणचे प्रयोजन काही काही आपल्या सामाजिकाचे असू द्या किंवा इतर समाजाचे लोक सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी आम्हाला फोन करून सांगताय, भाऊ आम्ही तुमची जी यात्रा येत असताना आम्ही त्या ठिकाणी फटाके फोडू, आम्ही त्या ठिकाणी उत्साह साजरा करू, जेणेकरून अहिल्यादेवी होळकरांचं काम ह्या आजूबाजूच्या परिसरामध्ये माहिती होईल. आणि आम्ही सोशल मीडिया असू द्या, वृत्तमानपत्र असू द्या, न्यूज असू द्या, चॅनलच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
नक्कीच. आता खरं तर खूप दिवसाची यात्रा आहे संदेश यात्रा, जवळपास 60 दिवस आहेत. 1 एप्रिल ते 31 मे पर्यंत ही चालणारी संदेश यात्रा आहे तुमची. या संदेश यात्रेच्या माध्यमातून जो काही संदेश द्यायचा आहे, मूळ गाभा अहिल्यादेवींच्या <clears throat> जयंती वर्ष आहेच, परंतु त्याच्यातून तुम्हाला या समाज व्यवस्थेला काय संदेश द्यायचे आहेत, जे अपेक्षित आहेत तुम्हाला या संदेश यात्रेच्या माध्यमातून?
संदेश यात्रेच्या दरम्यान आपण जो अहिल्यादेवी होळकरांचा जे विचाराचा प्रसार करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काही आपली मंडळी भाषण त्या ठिकाणी करणार आहे. त्यानंतर त्यांची जी न्यायव्यवस्था असेल, धर्म संवर्धनासाठी त्यांनी केलेले कार्य असेल आणि महिला सबल करण्याचा जो कार्याचा जागर त्या ठिकाणी होणार आहे.
त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांची जी माहिती आहे, ती माहिती देण्याचे कार्यक्रम असू द्या, प्रदर्शनी असू द्या, सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या, या सर्वांचं आयोजन त्या ठिकाणी आपण करणार आहोत. या ठिकाणी संयोजक म्हणून आपण सकल हिंदू हिंदू समाज तसेच धनगर समाज, महाराष्ट्र राज्य, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर, महिला वर्ग, तरुण वर्ग या ठिकाणी त्या ठिकाणी असणार आहे. या यात्रेचे व्यवस्थापन आहे तर स्थानिक स्वयंसेवी संस्था असतील, ग्रामपंचायती असतील, काही मंडळे असतील, धार्मिक मंडळे असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, हे या ठिकाणी त्या ठिकाणचं प्रयोजन करणार आहे. उद्या त्या ठिकाणी आपण आरती, पूजा अर्चना त्या ठिकाणी करणार आहोत. अहिल्यादेवी होळकरांचा जीवन कार्याचा आपण भाषणे, काही महत्वाचे व्यक्ती त्या ठिकाणी बोलणार आहोत. काही धार्मिक ठिकाणी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि अशा ऐतिहासिक धार्मिक ठिकाणी त्या ठिकाणी आपण जाऊन अहिल्यादेवी होळकरांची एक मोठ्या प्रमाणात त्या प्रभात फेरी असू द्या किंवा शाळांना अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास माहिती पडायला पाहिजे. आपले खूप सारे धनगर समाजाचे शिक्षक मंडळी आहे, काही आपल्या समाजाच्या शाळा सुद्धा आहे, काही वेगवेगळ्या प्रकारच्या कॉलेजेस आहे की ते जेणेकरून सांगताय की तुमची जेव्हा फेरी येईल तर आम्ही अहिल्यादेवी होळकरांचं त्या ठिकाणी पूजन करण्यासाठी आवर्जून येऊ, जेणेकरून तिथलं आपण जाताना की जसं आपण बघतोय की 15 ऑगस्ट 26 जानेवारीची रॅली निघती, त्या प्रकारे त्या ठिकाणी आयोजन करण्याचं काम आमचे संयोजक आयोजक करत आहे. आणि या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांनी जी राज्यव्यवस्था प्रणाली असेल, सामाजिक सुधारणा, भरीव काम असेल, आम्ही ह्या अहिल्यादेवी होळकरांचं काम हे 60 दिवस आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहोत. आतापर्यंत अशी या महाराष्ट्रामध्ये यात्रा कोणी काढली नाही, भव्य दिव्य यात्रा काढली नाही. एक वेळेस महाराष्ट्रभर यात्रा काढली होती, आम्ही त्यांना भेटून त्यांनी आमचं खूप सारं कौतुक केलं की शुभेच्छा दिल्या. आम्ही राम शिंदे सरांना भेटलो, दत्ता भरणे मामांनाही भेटलो, की त्यांनी सांगितलं की खूप छान प्रकारे तुम्ही प्रयोजन करत आहात, काही लागले अडी अडचण तर आम्ही आहोत आणि कोणत्याही प्रकारचे तुम्हाला जर का अडचण आली तर आम्हाला नक्कीच तुम्ही कळवा. आणि आपल्यासारखे जे सामाजिक कार्यकर्ते असतील, आम्ही त्या सर्वांची नावं या पत्रिकेवरती टाकलेली आहे, जेणेकरून कोणाला राग येणार नाही. आणि विशेष म्हणून एक आपण एक मंत्रिमंडळाचं पण सुद्धा आपण एक त्यांची एक प्रयोजन आपण एक पत्रिका या ठिकाणी बनवलेली आहे की त्या पत्रिकेमध्ये एक संपूर्ण मंत्रिमंडळ असेल आणि आपण ज्या भागामध्ये जात आहोत त्या ठिकाणचे सदस्य असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, त्या सर्वांची आम्ही त्यांना पत्रिका देऊन त्यांना एक अहिल्यादेवी होळकरांचा एक प्रतिमा, त्यांना एक फेटा देऊन त्यांचा मान सन्मान देऊन आम्ही त्या ठिकाणी बोलण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. खरं तर जास्त दिवसाची यात्रा काढत असताना राहणं, खाणं, फिरणं या सगळ्या गोष्टी प्रचंड आव्हानाच्या असतात. उन्हाळ्याचा कालावधी असतो. ठिकाणं जे आहेत राहण्याची, खाण्याची व्यवस्थित असेल. बऱ्याच अडचणी आणि आव्हानांचा सामना करत ही खरं तर यात्रा जी आहे ती काढली जाणार आहे. या यात्रेच्या निमित्ताने प्रल्हादजी, आपल्याला काही समाज बांधवांना, विशेषतः युवक असतील, युवती असतील, महिला, समाज बांधव यांना काही आपल्याला संदेश द्यायचा आहे का? काही सूचना करायच्या आहेत का? विनंती करायची आहे का?
नक्कीच मी त्यांना एक विनंती करीन की ही जो आपला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा 300वा जन्मशताब्दी वर्ष आहे, या वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम चालत असताना आपण एक जागर यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, जेणेकरून की प्रत्येक घराघरामध्ये आपल्या धनगर समाजांना तर अहिल्यादेवी होळकरांचं कार्य माहीत आहे, पण परंतु प्रत्येक सकल धनगर, सकल हिंदू समाजांना सुद्धा या गोष्टीची माहिती असणं गरजेचं आहे. आपण आज बघतोय की काशी विश्वेश्वराचं मंदिर असू द्या किंवा जे 12 ज्योतिर्लिंग असू द्या किंवा ज्या ज्या ठिकाणच्या अहिल्यादेवी होळकरांनी केलेले काम आहे हे सांगण्याचा प्रयत्न आपण या रॅलीतून करणार आहोत, जेणेकरून आपण आज हिंदू आहोत, हिंदूच्या माध्यमातून जे आपण आज जगतो आहे हे सर्व सर्व या अहिल्यादेवी होळकरांचं पूर्ण आपल्यावर खूप मोठे उपकार आहे, हे आपण त्या ठिकाणी जागृती घेऊन जाणार आहोत. आणि माझ्या महिला मंडळ असतील, ज्या आपले काही विद्यार्थी असतील, काही तरुण युवक असतील की यांनी मोठ्यात मोठ्या या संख्येत या रॅलीमध्ये त्यांनी समावेश करावा, जेणेकरून आपण त्यांना ते पुस्तिका आपण त्या ठिकाणी देऊ, आपण काही प्रकारचे फोटो या ठिकाणी त्या मंडळाच्या काही सदस्यांना देणार आहोत. काही अहिल्यादेवी होळकरांचे आपण छोट्या छोट्या मूर्त्या त्या ठिकाणी काही जे सदस्य असतील त्यांनाही आपण देणार आहोत, जेणेकरून माझ्या या माता बहिणींना आणि माझ्या तरुण वर्गाला माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सर्व यात्रेचं सर्वांना देवाणघेवाण करावी, जेणेकरून आपण बघतोय की ज्या बाकीच्या जयंत्या ज्या निघताय की त्यांचा सोशल मीडियावर किती मोठा प्रभाव असतो, आपले सोशल मीडियावर का निघत नाही, का लोक फॉरवर्ड करत नाही. माझी नम्रतेची विनंती आहे की हा माझा स्वतःचा कार्यक्रम नाही, हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचाराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जात आहोत. तर माझी कळकळीची विनंती आहे की सोशल मीडिया तो खूप उन्हाळ्याचे दिवस आहे, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं काम घेऊन आम्ही हे कोणत्याही ऊन वारा काम चौंडीपर्यंत घेऊन जाणार आहोत. माझी प्रत्येकाला विनंती आहे, सर्व बांधवांना, हिंदू बांधवांना जी नम्रतेची विनंती आहे की आपण या रथयात्रेमध्ये समावेश होऊन या यात्रेची शोभा वाढवावी. जय मल्हार.
नक्कीच, खरं तर मोठं कार्य हातामध्ये घेतलेलं आहे. त्याबद्दल सकल धनगर समाजाच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा आहेत या कार्यक्रमासाठी. आणि बांधवांना मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवाहन करतो, विनंती करतो, ज्या ज्या ठिकाणी ही यात्रा जाईल त्या ठिकाणी आपण ह्या यात्रेचं स्वागत करावं, लोकांनी सहभाग द्यावा. त्या ठिकाणी त्या भागामध्ये त्यांचं जिथे हा रथ येईल तिथे पूजा करावी आणि जल्लोषामध्ये या यात्रेचं, संदेश यात्रेचं स्वागत करून त्रिशताब्दी वर्ष जे आहे ते आपण सगळ्यांनी साजरं करावं. तसंच महाराष्ट्रातल्या सर्व भागामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष जे आहे ते वेगवेगळ्या कार्यक्रमाने, उपक्रमाने आपण साजरं करावं. छोटे मोठे असतील काय कार्यक्रम, जागृतीचे, प्रबोधनाचे संदेश, माहिती, जे जे काय तुम्हाला ज्या ज्या क्षेत्रातील मंडळी असतील त्या त्या क्षेत्रातील पुढाकार घेऊन अशा स्वरूपाचे कार्यक्रम आपल्या भागामध्ये झाले पाहिजेत. याच्यामध्ये सर्वांचा सहभाग कसा घेता येईल, सर्व समाजातल्या सर्व घटकांचा सहभाग अशा कार्यक्रमामध्ये कसा घेता येईल या दृष्टीने देखील आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. पुन्हा एकदा आपण सोरमारेजींना शुभेच्छा देऊया आणि आजच्या या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी ते आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी सहभागी झाले त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. हा कार्यक्रम इथे थांबवतो, परंतु तुमच्यावरती जबाबदारी सोपवतो. या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत सोशल मीडियातनं पोहोचवाल, ही लिंक आपण इतर बांधवांच्या पर्यंत पोहोचून या कार्यक्रमाचा प्रचार प्रसार करचाल. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.